नमस्कार. आज मी आलो आहे एका निसर्गरम्य ठिकाणी आणि विशेष म्हणजे स्वामी कृपेच्या ठिकाणी असंही म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. कोणतं ठिकाण आहे, इथे मी का आलो हे नंतर केव्हा तरीच्या व्हिडिओत मी सांगेन. फक्त आज मी एक सांगतोय, आज तारीख आहे 1 फेब्रुवारी 2025, सकाळचे साधारण 9 वाजले आहेत. 8 ते 9 या दरम्यान हा मी व्हिडिओ बनवतोय. सुंदर सूर्यकिरणं पडली आहे आणि विशेष म्हणजे बरंच काही पुढचे प्लान्स म्हणण्यापेक्षा जे काय होईल, जे काय उपक्रम करायचे आहेत आपल्याला तुमच्या सर्वांच्या साथीने, जे काय पराक्रम गाजवायचे आहेत तुमच्या साथीने, ते यापुढे जे काय होईल ते स्वामींच्या आदेशाने होईल. स्वामी मार्ग दाखवतील, स्वामी दिशा दाखवतील आणि स्वामी माझ्यासोबत जी माणसं देतील त्या माणसांची निवड करून मानवहितासाठी, मानवी जीवनातला ताण कमी करण्यासाठी, विशेषतः स्पष्ट सांगायचं तर तणावमुक्त भारत अभियान जी काय सुरुवात यापूर्वी मी केली आहे, मी म्हणण्यापेक्षा माझ्यासोबत अनेक राष्ट्रप्रेमी आहेत, समाजप्रेमी आहेत, प्रत्येक धर्मातले आहेत, प्रत्येक जातीतले आहेत, त्यांना घेऊन सक्षम भारत बनवण्यासाठी मी काही प्रयत्न करतोय. पुन्हा मी आलं, मी म्हणजेच तुम्ही आणि मी, आम्ही असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. 2025 सालचा फेब्रुवारी महिन्यातली ही सकाळची सकाळ आहे. मला बाजूला स्वामींची गाणी ऐकत येत असतील. खरंच खूप फ्रेश झालं. मला तर म्हणायचं आहे, जेव्हा पाणी गढूळ होतं तेव्हा त्याला स्थिर व्हायला 24 तास दिले पाहिजेत आणि जेव्हा मन गढूळ होतं, आपलं मन गढूळ होण्याची बरंच कारणे असतात. आपण गर्दीत असतो, त्यावेळी मन गढूळ होतं, कारण बऱ्याच विचारांची, बऱ्याच प्रवृत्तीची माणसं आपल्यासोबत असतात, आपल्या संपर्कात येत असतात. पण त्याच्यात दर्दी माणसं आपल्याला गर्दीतसुद्धा दर्दी माणसं शोधण्याची कला स्वामींच्या कृपेने प्रत्येकाला मिळेल आणि मिळणार, हे मी खात्रीलायक सांगतो. थोडं अध्यात्माचं बोलतोय. कोणताही धर्म असू देत, मग तो मुस्लिमांचा असू देत, हिंदूंचा असू देत, ख्रिश्चनांचा असू देत किंवा कोणताही, प्रत्येक धर्म हा त्या माणसाला जगण्याची दिशा दाखवतो. इतर माणसांची दुर्दशा करा असं कोणताच धर्म सांगत नाही. तुर्तास तरी जे काय मी वाचन केलं त्याच्यावरून सांगतो. भविष्यात वाचन वाढेल, अजून त्याच्यात अभ्यास होईल. अध्यात्माकडे फारसं माझं वाचन झालं नाही. आता आजच्या तारीखपासून प्रत्येक धर्म जाणून घेणं, प्रत्येक धर्मातल्या चालीरीती जाणून घेणं, धर्म नेमके कशासाठी बनलेत, त्याच्यातून काय साध्य होणार आहे, ह्या सर्वाचा अभ्यास करून खरंच सत्संगाला जाऊन किंवा स्वामीचरणी अर्पण होऊन किंवा स्वामीचरणी माथा टेकवून दिशा मिळू शकते की नाही, हे मला मी तर म्हणेन या 24 तासातच कळलं. जसं पाणी गढूळ झालं असेल तर त्याला 24 तास तर दिलेच पाहिजेत, पण तुरटीचा वापर केला तर बऱ्यापैकी गाळ खाली बसतो. तसं प्रत्येक धर्मातल्या व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या कारणाने तणाव हा येत असतो. तर प्रत्येक धर्मातल्या त्या नागरिकांनी आपापल्या धर्मातलं जे काही आचरण आहे, जे काही तुरटीसारखे प्रयोग आहेत करायचे, म्हणजे नामस्मरण, ज्याने त्याने आपापल्या धर्मातलं करा. मी कोणत्या धर्माचा प्रचार करत नाही, पण मी एकच सांगतो, मला अभिमान आहे, मी हिंदू धर्मात जन्माला आलो, मी स्वामींचा भक्त झालो आहे, यापूर्वी पण होतो, आणि याच भक्तीच्या जोरावर, दत्तमाऊलींच्या शक्तीच्या जोरावर बरंच काही आपल्याला करायचं आणि ते करून घेणार. आपल्याला साथ देणारी ईश्वरी शक्ती ती करून घेणार. येतोय लवकरच कुडाळमध्ये मी.
करूया नव्याने नवीन उपक्रमाची सुरुवात. उपक्रम जुनाच आहे पण रचना त्याची नवीन आहे. ते म्हणजे तणावमुक्त भारत अभियान. सशक्त भारतासाठी आपली मनं आधी सशक्त करूया. वंदे मातरम, भारत माता की जय आणि स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणजे स्वतःत असलेला मी, त्याला जागं करूया. स्वतः मी स्वामी, स्वतःतल्या स्वत्वाला जागं करूया आणि कर्तृत्वाच्या दिशेने नवीन नवीन पावलं टाकूया. वंदे मातरम.